राष्ट्रीय ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य आज 22 तारीख आणि आजच्या दिवसाच्या निमित्तानं तुम्हा सर्व पत्रकार मित्रांना या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं जे अधिवेशन आहे, येत्या 7 ऑगस्टला गोवा इथलं अधिवेशन आहे, त्या अधिवेशनाच्या संदर्भामध्ये आपणा पत्रकार बंधूंना त्या संदर्भातली माहिती कळावी, अधिवेशनातली उद्दिष्टे काय आहेत हे माहीत व्हावं, याकरता आज इथं पत्रकार मित्रांना बोलावून एक प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे. मी प्रथमतः तुमच्या सर्व पत्रकार बंधूंचं ठाणे जिल्हा संघर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष योगेशजी हजारे, त्याचबरोबर मशाल न्यूजचे चंदेजी, आमच्या शब्द मशाल म्हणजे आता मला काय सगळ्यांचे हे माहीत नाही कुठले कुठले आहेत ते, पण तरी सुद्धा शब्दक्रांती असतील, खबर 24 तास असेल, आमच्या गजालीचे भालेरावजी असतील, सुनीलजी केदारे असतील, प्रशांतजी गडगेंचं सुद्धा आगमन झालेलं आहे, प्रकाशजी फरडे असतील, संतोषजी बेहरे असतील, किरणजी थोरात असतील, आमचे भडांगेजी, आमचे प्रसाद, त्यांचे सर्व सहकारी, माझ्या सोबत असणारे माझे सहकारी शहापूर तालुका राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष अनिलजी निचिते, दुसरे आमचे ओबीसीचे सल्लागार आणि आमच्या बळीराज सेनेचे अध्यक्ष आमचे मधुकरजी शिंदे साहेब, उपाध्यक्ष गुरुनाथजी ठाकरे साहेब, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, आमचा अंकुश भोईर, सर्व पत्रकार बंधू, प्रथमतः राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि आभारही व्यक्त करतो. तुम्हा सर्वांना कल्पना असेल की अनेक वर्षापासून आम्ही या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या माध्यमातून अगदी विद्यार्थी दशेत असल्यापासून ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढा देत आलेलो आहोत.
पूर्वीचा लढा हा मंडळ आयोगाच्या माध्यमातून होता की ज्यावेळेस आम्ही विद्यार्थी दशेत होतो. तदनंतर ओबीसीच्या ज्या काही 386 जाती आहेत महाराष्ट्रातल्या, देशातल्या 3743 जाती आहेत, या जातींचे समूह वेगवेगळ्या पद्धतीनं कार्यरत होते. परंतु महाराष्ट्रातील एक नागपूर येथील सुपुत्र आदरणीय प्राचार्य बबनरावजी तायवाडे यांनी देशभर फिरून जेवढ्या व्यक्तिगत संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांचं एकत्रीकरण करून त्यांचा एक महासंघ बनवला आणि त्या महासंघाला राष्ट्रीय ओबीसी महासंघ असं नामकरण केलं. आता तुम्हाला कल्पना आहे की ओबीसी मधल्या शहापूर तालुक्यामध्ये सुद्धा अनेक जात समूह आहेत. कुणबी समाज उन्नती संघ जो कार्यरत आहे, ज्या इमारतीमध्ये आपण या ठिकाणी बसलो, कुणबी समाज उन्नती संघ शहापूर असेल, आगरी समाज संघ शहापूर असेल, मग त्या ठिकाणी वैश्य समाज संघ आहे, वेगवेगळे समाज संघ या ठिकाणी, न्हावी समाजाचा नाभिक संघ आहे, माळी समाजाचा एक संघ आहे, धनगर समाजाची संघटना आहे, सगळ्या संघटना आहेत. या संपूर्ण संघटनांचं एकत्रीकरण करून त्यांना ओबीसीच्या एका छत्राखाली आणण्याचं काम आदरणीय डॉक्टर बबनराव तायवाडे साहेबांनी केलं आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघ अशी स्थापना करून देशभर या कार्याला सुरुवात केली. ज्या दिवसापासून त्यांनी या कार्याला सुरुवात केलेली आहे त्या दिवसापासून आजपर्यंत जवळजवळ 9 अधिवेशनं ही वेगवेगळ्या राज्यात झालेली आहेत. पहिलं अधिवेशन नागपूर या ठिकाणी झालं, दुसरं अधिवेशन हैदराबाद या ठिकाणी झालं, तिसरं अधिवेशन मुंबई या ठिकाणी झालं, चौथं अधिवेशन तामिळनाडू या ठिकाणी झालं, पाचवं अधिवेशन तेलंगणामध्ये झालं, सहावं अधिवेशन कर्नाटकमध्ये झालं, सातवं अधिवेशन आपल्याला दिल्ली या ठिकाणी तालकटोरा स्टेडियमवर मोठ्या संख्येने झालं. आठवं अधिवेशन सुद्धा उत्तर भारतात या ठिकाणी झालं आणि नववं अधिवेशन जे झालं ते मागच्या वर्षी अमृतसर या ठिकाणी, पंजाब अमृतसर या ठिकाणी नववं अधिवेशन झालं. आणि या वर्षी 10वं अधिवेशन हे गोव्यामधील सांताक्रूज या ठिकाणी श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियम आहे, या स्टेडियममध्ये होणार आहे. आता या वर्षाचं जे अधिवेशन आहे, तुम्ही सर्व पत्रकार, अतिशय अभ्यासू पत्रकार आहात, तुम्हाला कल्पना आहे की देश स्वतंत्र झाल्यापासून ओबीसी समाज जो आहे हा समाज दलित आणि आदिवासी या समाजाप्रमाणेच मागास आहे. ज्या वेळेस देश स्वतंत्र झाला त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिलं कलम 340 हे जे लागू केलं ते केवळ ओबीसी समाजासाठी लागू केलं. पण या देशाचं दुर्दैव असं आहे की या ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले नाही. जर ओबीसी समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळले असते तर ओबीसी समाज हा या देशाच्या पातळीवर अतिशय उच्च ठिकाणी असा आज आपल्याला दिसला असता. परंतु आज आपल्याला कल्पना आहे, या देशात मॅजिकला महत्व दिलं जातं, लॉजिकला महत्व दिलं जात नाही. आज आपण पाहतो, एका बाजूला मॅजिक चालू आहे, दुसऱ्या बाजूला आवश्यकता लॉजिकची आहे. एका बाजूला बाबा महाराजांचं स्तोम वाढत चाललंय आणि वैज्ञानिकांचं स्तोम कमी होत चाललंय. ही या देशाची शोकांतिका आहे. आणि म्हणून 1948 पासून तर आजपर्यंत या देशातला ओबीसी घटक आहे हा घटक अतिशय वंचित राहिला आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांचे रक्ताचे वारस बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित आघाडी काढली 2014ला. आणि वंचित आघाडीमध्ये जेव्हा बहुजन समाज एकवटला तेव्हापासून खऱ्या अर्थाने या ज्या बाबी आहेत त्या डोळ्यासमोर यायला लागल्या. परंतु त्याला खूप वेळ झालेला आहे, कारण 1948 पासून या देशामध्ये जात जनगणना करावी अशी मागणी अनेक वर्षापासून होत होती. बाबासाहेबांनी ज्यावेळेस 300 कलम, 340 कलम ओबीसीसाठी लागू केलं त्यावेळेस, सर वर या, सर सर सर, 340 कलम लागू केलं त्यावेळेस ओबीसी असणाऱ्या सरदार वल्लभभाई पटेलांनीच प्रश्न केला होता की ये ओबीसी कोण है? त्यामुळं बाबासाहेबांना हू वेर शूद्राज हा ग्रंथ लिहायला लागला आणि त्यांना पटवून द्यायला लागलं की या देशातला SC आणि ST प्रमाणे मागास असलेला 50%च्या वर असणारा जो घटक आहे, जो ओबीसी आहे, त्याला सत्तेच्या मूळ प्रवाहात घेणं गरजेचं आहे, हे त्यांनी मांडलं. परंतु एवढं मांडून सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या याला उत्तर दिलं गेलं नाही, त्यांना न्याय मिळाला नाही. त्या काळात त्यांनी या एका प्रश्नावर कायदे मंत्रिपदाचा राजीनामा दिला. ही गोष्ट देशभर पसरेल म्हणून तत्कालीन सरकारने कालेलकर आयोग लागू केला. आयोग लागू केला. आयोगाने चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्याचा सर्वे केला आणि शिफारसीही केल्या. पण आयोगाच्याच अध्यक्षांनी नंतर लिहून दिलं की मी जरी या शिफारशी आपल्यासोबत मांडत असलो तरी या शिफारशी मी सहमत असेलच असं नाही. आणि त्यामुळं आयोग नेमला, सर्वे झाला, सर्व गोष्टी झाल्या, परंतु ओबीसींना त्या ठिकाणी त्यांच्या शिफारशींचा काही फायदा झाला नाही. त्यानंतर या देशामध्ये अनेक स्थित्यंतर झाली, सरकारं बदलली आणि सरकारं बदलून सुद्धा ओबीसींना न्याय देण्याच्या उद्देशाने सरकार बदलत गेली, पण आलेल्या सरकाराने सुद्धा न्याय दिला नाही. आणि तो न्याय देण्यासाठी बिंदेश्वरी प्रसाद मंडळ यांनी ज्या वेळेस मंडळ आयोगाचं अध्यक्षपद स्वीकारलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने मंडळाच्या शिफारशी केल्या मंडळ आयोगाच्या, आणि त्या शिफारशी लागू करण्यासाठी सुद्धा जवळजवळ 80 ते 89, 19 वर्ष ओबीसी समाजाला त्या ठिकाणी याची वाट पाहावी लागली. परंतु सुदैवाने या देशाच्या पंतप्रधानपदी विश्वनाथ प्रताप सिंग हे विराजमान झाले आणि या विराजमान झालेल्या अतिशय स्वच्छ चारित्र्याच्या व्यक्तीने माझं पंतप्रधान पद गेलं तरी चालेल, मी मंडळ आयोगाच्या शिफारशी लागू करेल अशा प्रकारचा अट्टाहास धरला. त्यांचं सरकार कोसळलं, त्यांचं पंतप्रधान पद गेलं, परंतु मंडळ आयोगाच्या शिफारशी त्या ठिकाणी लागू झाल्या. परंतु लागू झालेल्या शिफारशींना बाधा आणण्यासाठी इंदिरा सहानी नावाच्या वकिलाने 31 वकिलांना जोडीला घेऊन मंडळ आयोगाच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आणि त्याचा निर्णय जो 1994ला लागला, त्या 1994ला लागलेल्या निर्णयामध्ये या ओबीसींना 52%च्या ऐवजी 27% आरक्षणावर त्या ठिकाणी आपलं समाधान व्यक्त करावं लागलं.
हरकत नव्हती, 27% काही ना होईना, पण ओबीसी विकासाच्या मूळ प्रवाहात यायला सुरुवात झाली. सरकार बदलली, पण एवढं सगळं होऊन सुद्धा अगदी कमी जाती या ओबीसी मध्ये होत्या. महाराष्ट्रामध्ये त्या काळी 286 जाती या ओबीसी मध्ये होत्या, परंतु तदनंतर जवळजवळ 100 इतर जातींना की ज्या बऱ्यापैकी प्रौढ पुढारलेल्या जाती आहेत, अशा जातींचा समावेश 2004 पर्यंत महाराष्ट्रातल्या सरकारने या ठिकाणी केला आणि ओबीसींना खऱ्या अर्थाने मिळणारा जो न्याय आहे तो न्यायापासून ओबीसी पुन्हा एकदा वंचित राहायला लागला. म्हणजे मंडळ आयोग लागू झाल्यापासून प्रशासनातला ओबीसीचा टक्का हा 12.5% होता आणि 2011चा सर्वे झाला तर 20 वर्षामध्ये ओबीसीचा प्रशासनाचा टक्का 4.5%वर आला. म्हणजे मंडळ आयोग लागू होऊन सुद्धा ओबीसीला न्याय न मिळता ओबीसीवर अन्याय झाला अशी स्थिती निर्माण झाली. आणि म्हणून पुनश्च एकदा 2011 साली जात जनगणना व्हावी याकरता मोठ्या प्रमाणात देशभर जनजागृतीला सुरुवात झाली. अनेक संघटना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पुढे यायला लागल्या आणि म्हणून तत्कालीन मनमोहन सिंग सरकारने 2011ला जनगणना करण्याचं मान्य केलं, परंतु ती जनगणना न करता त्यातून इम्पिरिकल डाटा गोळा केला आणि इम्पिरिकल डाटा गोळा केल्यानंतर तो डाटा ज्यावेळेस पटलावर यायची वेळ आली 2013 साली, 2013 साली त्याची मांडणीला सुरुवात होणार, 2014ला सरकार बदललं. आलेल्या सरकारने ओबीसीचा डाटा त्या ठिकाणी ओबीसीचा डाटा जो हवा आहे तो त्या ठिकाणी पब्लिश केला नाही आणि पब्लिश न केल्यामुळं मूळ ओबीसीची संख्या त्या ठिकाणी कळू शकली नाही. आणि त्यामुळे झालं काय, 2014ला सरकार आली, 73व्या घटना दुरुस्तीप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीला जे ओबीसीला 27% आरक्षण मिळालं होतं, संख्या निश्चिती नसल्या कारणाने ते आरक्षण सुद्धा गेलं. किसन गवळी नावाच्या व्यक्तीने एक रिट पिटिशन दाखल केली होती. त्या रिट पिटिशनच्या आधारे त्या ठिकाणी कोर्टात जो न्याय मिळाला त्याच्यात ओबीसीचं असलेलं राजकीय आरक्षण सुद्धा गेलं. शैक्षणिक सामाजिक आरक्षण तेवढं मिळत राहिलं. ओबीसींच्या मुलांना स्कॉलरशिप नाही, ओबीसीच्या मुलांना वसतिगृह नाही, ओबीसीच्या मुलांना नीट सारख्या म्हणजे मेडिकल सारख्या ठिकाणी 27% आरक्षणमध्ये वाटा नाही, लॉच्या ठिकाणी वाटा नाही. या सगळ्या बाबी जेव्हा लक्षात आल्या की मंडळ आयोग लागू झाल्यानंतर ओबीसींना फायदा व्हायला पाहिजे होता, पण या देशातल्या कुटील राजकारण्याने तो फायदा न देता ओबीसींना मात्र मागासाकडे ढकलण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. म्हणून 2015-16ला डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी सगळ्या महासंघांना एकत्र करून राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना केली आणि पहिलं अधिवेशन लाखोच्या संख्येने चैत्यभूमी नागपूर येथे घेण्यात आलं आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर शपथ घेऊन सगळ्या ओबीसी संघटनांना शपथ दिली आणि ओबीसी आणि आरक्षित समाज हा एक करून त्या ठिकाणी एक रणशिंग फुंकलं आणि त्या दिवसापासून ओबीसीच्या जनजागृतीची त्या ठिकाणी सुरुवात केली. 16ला अधिवेशन झालं, 17ला झालं, 18ला झालं. सुदैवाने 19 साली महाराष्ट्र प्रदेशच्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या महाराष्ट्र प्रदेशची धुरा माझ्या हाती आली. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता माझे सर्व सहकारी या ठिकाणी असणारे वसंतराव भेरे असतील, आमचे किसन भेरे असतील, कुमार गुरुजी असतील, निवासी कुणबीचे आणि राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष अनिल निचिते असतील, आमचे ज्येष्ठ सहकारी मधुकर शिंदे साहेब असतील, आमचे गुरुवर्य पुरुषोत्तमजी भेरे साहेब असतील, त्याचबरोबर धोंडाजी ठाकरे साहेब असतील, एवढंच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातले जी काही कुणबी समाज उन्नती संघ असतील, आगरी समाज उन्नती संघ असतील, आगरी क्रांती संघटना असतील, माळी संघटना असतील, नाभिक संघटना असतील राज्य पातळीवरच्या, म्हणजे 286 छोट्या छोट्या जातींच्या ज्या संघटना होत्या त्या संघटना एकत्रित करण्यात आम्हाला यश आलं आणि महाराष्ट्रामध्ये ओबीसी महासंघाची मुहूर्तमेढ मोठ्या प्रमाणात रोवण्यात आणि जनजागृती करण्यामध्ये आम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं स्थान मिळालं. 2020ला दुर्दैवाने कोरोना आला आणि कोरोनाच्या 2 वर्षात आमची अधिवेशनं ही ऑनलाईन झाली. ती अधिवेशनं ऑनलाईन झाली. त्यानंतरचं अधिवेशन जे दिल्लीत झालं तालकटोरा स्टेडियमला, त्यानंतरचं नववं अधिवेशन जे याच्यामध्ये झालं त्याच्यात आम्ही अनेक ठराव त्या ठिकाणी पारित केले. 2016 ते 2024 पर्यंत जवळजवळ ओबीसी समाजाच्या हिताचे 52 GR या सरकारकडून आम्ही काढले. त्यातला पहिला GR होता की नॉन क्रिमिलेयरची मर्यादा जी आहे ती 6 लाखाहून 8 लाख करणं, ही पहिली सुरुवात केली. तेव्हापासून तर आजपर्यंत 2025 मध्ये सुद्धा 5 GR आले, एकूण 57 GR काढले. त्याच्यामध्ये ओबीसीच्या मुलांना हॉस्टेलची सुविधा झाली पाहिजे, त्यांना स्कॉलरशिप मिळाली पाहिजे, पहिलीच्या दहावीच्या वेळेला मॅट्रिक स्कॉलरशिप मिळाली पाहिजे. यापासून तर मेडिकलमध्ये सुद्धा 27% आरक्षण मिळालं पाहिजे. त्याकरता आम्ही कोर्टात गेलो, कोर्टातून आम्हाला न्याय मिळाला. आज 27% ओबीसीचे डॉक्टर्स त्या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. ही एक आनंदाची बाब आहे. आता आमच्या लक्षात आलं की लॉ कॉलेजेसमध्ये ओबीसीला 27% आरक्षण नाही, म्हणजे तिथं न्याय मिळतो. हे आमच्या कसं लक्षात आलं, तर देश पातळीवर फिरत असताना सुप्रीम कोर्टापासून तर तृतीय म्हणजे क श्रेणी कोर्ट आपलं असेल शहापूरचं अ ब क, या ठिकाणी ओबीसीचा एकही जज नाही. याला कारण काय हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा असं लक्षात आलं की लॉ कॉलेजेसमध्ये ओबीसीला आरक्षण नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी सुद्धा या संदर्भात कोर्टात गेलो आणि या वर्षापासून लॉ कॉलेजमध्ये सुद्धा 27% आरक्षणाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. भविष्यात सुप्रीम कोर्टापासून तर तालुका लेवलच्या कोर्टापर्यंत ओबीसीचे जज आपल्याला पाहायला मिळतील. आणि तुम्ही पत्रकार मित्र, तुम्हाला कल्पना आहे, सगळ्यात जास्त भानगडी कोणाच्या असेल तर ओबीसीच्या, आणि ओबीसीचा न्याय मिळणारा न्यायाधीश नसेल तर ओबीसीची ससे वटपट होईल. आज देश पातळीवर जर आपण पाहिलं तर जवळजवळ 5 कोटी इतके दावे हे प्रलंबित आहेत. ही किती शर्मेची गोष्ट आहे. आणि त्याचा जर सर्वे केला तर कमीत कमी 70% दावे हे जास्तीत जास्त कोणाचे असेल तर ते ओबीसी समाजाशी संबंधित आहेत, असं आमच्या अभ्यासात निदर्शनात आलेलं आहे. नाही, या ज्या गोष्टी आहेत या सगळ्यातून जर बाहेर काढत असेल तर ओबीसी समाजाचं फार मोठं प्रबोधन करणं गरजेचं आहे. कारण ओबीसी समाज हा मॅजिकमध्ये अटकलेला आहे, अजून त्याला लॉजिक कळत नाही. आणि जोपर्यंत त्याला लॉजिक कळत नाही, जोपर्यंत त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कळत नाही, तोपर्यंत तो मूळ प्रवाहात येणार नाही. पण आता ओबीसी समाजाला जाग आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी 340 कलम हे आमच्यासाठी केलंय हे त्यांना कळायला लागलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला लक्षात आलं असेल की यावर्षी केंद्रातली सरकार असो की राज्यातलं सरकार असो, राज्यातल्या सरकारमध्ये सुद्धा 19 मंत्री हे ओबीसी आहेत. केंद्रातल्या सरकारमध्ये सुद्धा 27% ओबीसी मंत्री त्या ठिकाणी केले गेले. ही केवळ ओबीसी मध्ये निर्माण झालेल्या जागृतीचा हा भाग आहे. आता प्रश्न पडलाय की आता ओबीसीना लॉ पासून तर मेडिकल पासून तर सर्व क्षेत्रात 27% आरक्षण आता लागू झालं. आता प्रश्न असा आहे की 2026 25 26 27ला आमची पहिली मागणी होती की इथे जात जनगणना झाली पाहिजे. जात जनगणना यासाठी आम्हाला हवी आहे की ज्या ज्या वेळेस आम्ही कोर्टामध्ये आम्हाला विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व हवं, आम्हाला लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व हवं ही मागणी करतो, त्यावेळेस तुमची संख्या निश्चित नाही, त्यामुळे आमचं सुप्रीम कोर्ट आमची केस बाजूला ठेवतं. आता मोदी सरकारने जात जनगणना करण्याचं या ठिकाणी घाट घातला आहे. तुम्हाला वाटेल की आम्ही आनंद व्यक्त केला, आम्ही शिवतीर्थावर येऊन 2 तासांच्या गजरात जात जनगणनेचं आमच्या सर्व सहकाऱ्यांनी एकत्र येऊन स्वागत केलं, म्हणजे आम्ही आनंदी आहोत असं तुम्हाला वाटेल. जरी आम्ही स्वागत केलं असलं, प्राथमिकरित्या जरी स्वागत केलं असलं तरी आम्ही दुःखी आहोत. याचं कारण काय तुम्हाला कल्पना आहे की जे आमचं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे आरक्षण होतं ते आरक्षण गेलं, ते मिळवण्यासाठी आम्हाला झगडावं लागलं. 73व्या घटना दुरुस्तीमुळं आम्हाला जे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण मिळालं तेच आरक्षण आम्हाला साहेब करूया, तेच आरक्षण आम्हाला लोकसभा आणि विधानसभेला सुद्धा प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. म्हणून आता तुम्ही म्हणाल की तुम्ही असमाधानी का आहात? मग असमाधानी असण्याचं एकमेव कारण आहे की आम्ही 2018 साली राजनाथ सिंग आमच्या व्यासपीठावर दिल्ली येथे आले होते आणि आल्यानंतर त्यांनी 2018ला घोषणा केली होती की 2021च्या जात जनगणनेमध्ये आम्ही ओबीसीची सुद्धा जात जनगणना करू अशी त्यांनी घोषणा केली होती. पण 21 पासून आज 25 आलं आणि शासनाने 26-27 डिक्लेअर करण्याचा त्या ठिकाणी घाट घातला की 26 आणि 27 पासून आम्ही जात जनगणना करायला सुरुवात करू. हे आमच्यासाठी धोक्याची घटना आहे. ही धोक्याची घटना काय आहे तर 2026 ला ज्या लोकसभा विधानसभा मतदारसंघाच्या ज्या हद्दी ठरवल्या जातात त्या दर 25 वर्षांनी ठरवल्या जातात. मग दर 25 वर्षांनी जर हद्दी ठरवल्या जातात तर यापूर्वी हद्द कधी ठरवली होती तर 2001 साली. मग 2001 साली जर हद्दी ठरवलं तर त्याला डिलिमिटेशन कमिशन असं म्हणतात. मग जर 2001 साली जर हद्द ठरवली असेल तर आता ती वेळ कधी येईल? 2026 ला. ती 2026 ला जर हद्द ठरवल्या आणि आमची जनगणना कधी होणार? 2026 आणि 27 ला. मग हद्दी ठरवता आल्यानंतर पुन्हा जेव्हा रिझर्वेशनची वेळ येईल लोकसभा विधानसभेला तेव्हा केंद्रातलं सरकार उत्तर काय देईल की तुमची संख्या निश्चिती नाही. आणि हाच घाट त्यांनी आमची जातगणना लेट करण्याचं हेच कारण आहे की ओबीसीला विधानसभा आणि लोकसभेमध्ये कुठल्याही पद्धतीने प्रतिनिधित्व मिळता कामा नये. आता एकदा जर 2026ला डिलिमिटेशन कमिशन झालं तर ते पुन्हा स्टँड कधी होतं? 25 वर्षांनी, म्हणजे तो 2051ला लागू होईल. मग 2051ला जेव्हा 2026च्या जातगणनेचा आकडा होईल तेव्हा आम्ही इथं बसलेले सगळे आहेत ना, आमची लाकडं सगळी स्मशानात गेलेली असतील, आम्हाला कुठेही न्याय मिळणार नाही. आमच्या पुढच्या पिढीला न्याय मिळेल, पण तो कधी? स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 125 वर्षांनी. मग हे आमच्या हिताचं आहे का? हे अजिबात आमच्या हिताचं नाही, हे आमच्या अनहिताचं आहे. म्हणून जात जनगणना लेट केली हा आमचा या सरकारवर आरोप आहे की केवळ ओबीसीचं प्रतिनिधित्व आहे ते डावलणं या उद्देशाने ते करत आहे. आणि जर त्यांना आमचं हित हवं असेल तर डिलिमिटेशन कमिशन हे 2026ला लागू न करता 26-27ची जातगणना झाल्यानंतर 26-27च्या जातगणनेची आकडेवारी लक्षात घेऊन डिलिमिटेशन कमिशन लागू करावं, ही आमची पहिली प्राथमिक मागणी आहे. आणि या मागणीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गोवा या ठिकाणी जे अधिवेशन ठेवलेलं आहे त्यातला आमचा पहिला ठराव असणार आहे की आम्ही जात जनगणना केली त्याचं अभिनंदन करतो, परंतु आमचं जे डिलिमिटेशन कमिशन तुम्ही स्टँड करणार आहात, आम्हाला जो न्याय देऊ इच्छिता तो अर्धवट नको. आम्हाला सर्व क्षेत्रामध्ये न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला शैक्षणिक क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे, सामाजिक क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे, राजकीय क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे, सर्व क्षेत्रात न्याय मिळाला पाहिजे. तर त्याकरता डिलिमिटेशन कमिशन आहे ते तुम्ही 2026 ऐवजी 2028ला न्यावं. ज्याच्या अगोदर जातगणनेची जातगणना करावी आणि जात जनगणना झाल्यानंतर ती आकडेवारी लक्षात घेऊन त्या ठिकाणी डिलिमिटेशन कमिशन स्टँड करावं. यामुळं SC, ST आणि OBC म्हणजे आता ही जात जनगणना करायची तर सरकार काय सांगतं की 1948चा जो जनगणना कायदा आहे त्याच्यामध्ये सुधारणा करावी लागेल. कारण का जनगणना कायद्यामध्ये जात जनगणना फक्त दलित आणि आदिवासींची करावी असा कायद्यात नमूद आहे. मग ओबीसीची करावी किंवा इतर समाजांची पण व्हावी की त्यांचीही आकडेवारी निश्चित होईल, त्याकरता त्या ठिकाणी जात गणनेमध्ये तो कायदा करताना हे करावं. परंतु 73व्या घटना दुरुस्तीने आम्हाला जो राजकीय आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मिळालंय, त्यामध्ये 243 टी आणि 243 D6 हे जे आर्टिकल आहेत, यांच्यामध्ये सुद्धा त्याच वेळेस सुधारणा करावी की जेणेकरून विधानसभा आणि लोकसभेने सुद्धा आम्हाला प्रतिनिधित्व मिळेल. कारण का 243 टी म्हणजे काय सांगतं की ज्याची ज्या मतदार जेवढी संख्या त्याला तिथं आरक्षण. आज परिस्थिती काय आहे? जिथं मोठ्या संख्येने बहुजन ओबीसी समाज आहे, परंतु तिथं आरक्षण कोणाचं आहे? वर्षानुवर्ष ते आरक्षण आमच्यावर आहे, पण त्याचा आजही आम्हाला काही फायदा नाही. आणि मग आपण बोंबलत असतो, तुम्ही पत्रकार बोंबलता, लोकप्रतिनिधी बोंबलतात, सगळे बोंबलतात, पण अनेक प्रलंबित प्रकल्प इथं होत नाहीत. कारण का आज या ठिकाणी मोठ्या संख्येने बहुजन समाज आहे, त्याला न्याय मिळत नाही. आणि त्याला जर न्याय मिळत असेल तर या गोष्टी करणं गरजेचं आहे. हा उद्देश खऱ्या अर्थाने आमच्या गोवा येथील अधिवेशनाचा आहे, हे आपण लक्षात घ्यावं, ही आपल्याला विनंती. धन्यवाद.